नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आता आपण मंत्रा सिटी या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी आपण पाहू शकतो की काही स्टॉल लागलेले आहेत. नक्की काय आहे स्टॉल आणि नक्की याची संकल्पना काय होती याच्याबद्दल आपण लवकर जाणून घेणार आहोत.
किती रुपये, किती रुपये तुझ्याकडे? किती रुपये तुझ्याकडे? 20 रुपये काढू शकतो. 10 नाही, 10 किती रुपये राहिले?
तू कसं काय ते? अरे
तुझ्याकडे किती रुपये राहिले?
करू शकता इथं 1.5-2 तास तुम्हाला गरम राहणार. 10 मिनिटात चार्जिंग.
आता जे आयोजक आहेत ते त्यातले काही पदाधिकारी आपल्यासोबत आहेत. नक्की कसं आयोजन केलं आणि संकल्पना काय होती याच्याबद्दल आपण जाणून घेऊयात. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
आता या ठिकाणी जे तुम्ही स्टॉल वगैरे लावले त्याचं आयोजन साहजिकच सर्व मंडळांनी केलेलं आहे, तर नक्की आपण काय सांगाल, काय संकल्पना होती?
संकल्पना अशी आहे की आज 17 तारीख आहे नोव्हेंबर, संडेचा दिवस आम्ही करून हे एक्झिबिशन ऑर्गनाईज केलं आहे. हे महिला सबलीकरण या उद्देशाला साध्य करून केलेलं आहे. याच्या आधी नाही का कसं होतं की महिलांसाठी एक नवीन प्लॅटफॉर्म मिळावा आणि त्यांना एक ऑप्शन मिळावा म्हणून आम्ही हे एक्झिबिशन कन्सेप्ट राबवलेली आहे. त्याच्यामध्ये आम्ही लेडीजचे फूड स्टॉल झाले, बॅग्स झाल्या, हँडमेड बॅग झाल्या, मेहंदी आहे, त्याच्यानंतरून बुक्स आहे, त्याच्यामध्ये नंतरून पाणीपुरी, ड्रेसेस, सगळे स्टॉल्स ऑर्गनाईज केलेले आहे. 20 टोटल आजचे स्टॉल आहेत.
याची सुरुवात साधारण कधी केली होती तुम्ही सांगता येईल का काही?
सुरुवात तसं आम्ही मी स्वतः पार्ट घेत होते आधी एक्झिबिशनमध्ये, पण मग आपल्या मावळ तालुक्यामध्ये नाही, तर मी आमच्यापासून सुरुवात करते की आता इथून सुरुवात करायची. माझा हा दुसरा इव्हेंट आहे. फ्लोरा सिटीमध्ये पहिला केला, आता दुसरा आहे मंत्रा सिटीमध्ये आहे.
याची तयारी आपण किती दिवसापासून केली आणि कसं सुचलं सगळं?
तसं तर नाही का 8 दिवस झाले तयारी सुरूच होती आमची. तर आम्ही व्हॉट्सअप नंतरून नाही का पॅम्पलेटिंग, बोर्डिंग, होर्डिंग ह्या थ्रू आम्ही केलेले आहे सगळे.
आपल्यासोबत दुसरे एक पदाधिकारी, त्यांच्याकडे जाणून घेऊ. मॅडम, आपली ओळख सांगावी.
मी रेश्मा कनके.
बरं, आता आपण या ठिकाणी काही स्टॉल लावलेले आहेत, पण याची सुरुवात नक्की कधी झाली होती, आपण काय सांगाल याच्यावर?
आम्ही ना आमच्या सोसायटीमध्ये, म्हणजे मी पहिली कल्चरल कमिटीवर अध्यक्ष आहे.
बरं.
त्यानिमित्ताने मला स्त्रियांसाठी काहीतरी सबलीकरणाचाच हेतूने कार्यक्रम घ्यायचा होता.
बरं.
त्याची सुरुवात अशी झाली की आम्हाला लेडीज आमच्या सोसायटीत काही कामं करतात हे माहिती होतं. कोणी टेलर आहे, कोणी म्हणजे चिवड्याचा उद्योग करतंय, कोणी दिवाळीचे पदार्थ बनवून देत आहे. पण सोसायटी एवढी मोठी असल्याने त्यातल्या त्यात त्यांची ॲडव्हर्टाइजमेंट झालेली नाही.
म्हणजे कोण काय काम करते माहीतच नाही.
माहिती नव्हतं, लोकांना माहिती नव्हतं. ते बाहेर जाऊन टेलर शोधणार, बाहेर जाऊन ऑर्डर्स देणार. मग मी ह्या सगळ्या उद्योजिकांना ज्या घरातल्या घरात बिझनेस करतात त्यांना एकत्र केलं आणि एक एक्झिबिशन घेतलं की त्यांची सगळ्यांची ओळख व्हावी आणि ह्यांचा बिझनेस वाढावा. हे पहिला कार्यक्रम आम्ही घेतला होता.
साधारण किती वर्ष झाली त्याला?
5-6 वर्ष होऊन गेले.
बर बर.
त्यानंतर मग त्यांची डिमांड्स होते की तुम्ही असे कार्यक्रम घ्या जेणेकरून आमचा त्या दिवशी पण सेल खूप होतो. मग आम्हाला असे अनुभव आले, त्यातनं नवीन नवीन उद्योजिका तयार झाल्या. नवीन नवीन म्हणजे लेडीजला एवढा कॉन्फिडन्स आला ना की आपण पण हे करू शकतो.
करू शकतो.
हा फूडचा स्टॉल मी पण लावू शकते, हे ड्रेसचं मटेरियल मी पण विकू शकते. त्यातनं त्यांनी स्वतःचे उद्योग चालू केले. आणि मग मोठमोठे कार्यक्रम घेताना जर स्टॉल आमच्याकडे एक्स्ट्रा असतील तर बाहेरच्यांना सुद्धा आम्ही अलाव केले. त्याच्यामुळे काय झालं, म्हणजे बाकीच्याही लेडीजला हे कळालं की आम्ही ह्यांच्यासारखे पण उद्योग करू शकतो आणि बाहेरचेही स्टॉल आमच्यामध्ये ॲड होत गेले.
करू शकतो.
अशा प्रकारे हे सगळं चालू झालं.
ओके, धन्यवाद. आपल्यासोबत आता एक स्टॉल धारक आहे, त्यांच्याकडे आपण थोडक्यात जाणून घेऊया. मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगावी.
नमस्कार, माझं नाव आर्या फडणीस.
बरं, आता आपण या ठिकाणी स्टॉल लावलाय, परंतु याची सुरुवात नक्की कशी झाली होती?
याची सुरुवात 2 वर्षापूर्वी झालेली. मी आधी घरगुती सगळे हँडमेड स्किन केअर प्रोडक्ट्स बनवत होते.
बर. बर.
तर पण जास्त ग्रोथ वगैरे मिळत नव्हती. त्यामुळे मागच्या वर्षी मी फ्लोरा सिटीमध्ये पहिल्यांदा स्टॉल लावला होता.
बर.
तेव्हा माझे 2च प्रोडक्ट होते. पण तिथे रिस्पॉन्स खूप छान मिळाला. तिथे बरेचसे लोकं आले आणि खूप खरेदी वगैरे केली आणि लोकांनी फीडबॅक दिला. त्या हिशोबाने मग मी अजून प्रोडक्ट्स वगैरे बनवले आणि त्याचं ब्रँडमध्ये रूपांतर केलं. म्हणजे आधी फक्त होममेड पॅकेजिंग होतं किंवा साधं पॅकेजिंग होतं. ते आता मी वाढवून आणि माझा ब्रँड साधारण तयार केलेला आहे.
मग आपण जॉब करता का म्हणजे पार्ट टाइम आहे, असं काय नक्की काय सांगाल?
हे माझं पार्ट टाईम आहे. माझा जॉबही चालू आहे. त्यामुळे त्याच्यासोबत चालू केलेलं आणि आधी मी शिक्षण करत होते, MBA करत होते. तर त्यासोबत मी चालू केलं होतं. आता जॉब आहे आणि हे साइड बाय साइड चालू आहे.
धन्यवाद.